मराठा आरक्षण लातूरात रास्ता रोकोमुळे प्रवाशांचे हाल. पाच नंबर चौकात अंगावर डिझेल ओतून पेटवून घेण्याचा प्रयत्न. लातूर दिनांक चोवीस फेब्रुवारी. शासनाने मराठा आरक्षणासंदर्भातील अध्यादेशात सगळे सोयऱ्यांच्या शब्दांची अंमलबजावणी केली नाही म्हणून मराठा आरक्षणाच्या पुढच्या टप्प्यातील आज चोवीस फेब्रुवारी रोजी सकाळी अकरा ते एक वाजेपर्यंत महाराष्ट्रात रास्ता रोको करण्याचे मनोज जरांगे यांच्या आदेशाचे लातूरात पालन करत मराठा बांधवांनी रास्ता रोको केले. तर एका मराठे मराठा बांधवाने अंगावर डिझेल ओतून घेऊन पेटवून घेण्याचा प्रयत्न केला आहे. शहरातील पाच नंबर चौकात वीर भगत सिंग यांच्या कमानीजवळ व गरुड चौकात हा रास्ता रोको झाला. दरम्यान एका मराठा आंदोलकाने डिझेल अंगावर ओतून घेतल्यामुळे पोलिसांची अचानक धावपळ उडाली. पोलिसांनी युवकास ताब्यात घेऊन रुग्णालयात पाठवले असल्याचे एम I D C पोलिसांनी सांगितले आहे.
जय जिजाऊ, जय शिवराय. मराठा संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या सूचनेनुसार संपूर्ण महाराष्ट्रामध्ये रास्ता रोको आंदोलन या ठिकाणी करण्यात आलं. त्याच सूचनेनुसार लातूर शहरामध्ये पी व्ही आर चौक आणि गरुड चौक या ठिकाणी मराठा बांधव अकरा वाजता या ठिकाणी जमले आणि रास्ता रोको केलं. अकरा ते एक पर्यंत रास्ता रोको या ठिकाणी झालं आणि मराठ्यांनी दहा टक्के आर म्हणजे मराठा समाजाला वेगळं आरक्षण मागितलं नव्हतं, ते सरकारने या ठिकाणी दहा टक्के आरक्षण दिलंय. खरं तर ते आम्हाला मराठा समाजाला ते मान्य नाही, कारण आमच्या ज्या नोंदी आहेत कुणबी मराठा म्हणून ज्या नोंदी मिळतात ओबीसी मध्ये आम्ही आहोत, ते आम्हाला पाहिजे. आणि सरकारने काढलेल्या सगळे सोयरे आधी सूचनेची अंमलबजावणी करण्यासाठी हे आंदोलन. दिशा मनोजदादा जरांगे पाटलांनी आता उद्या संपूर्ण महाराष्ट्रामधील मराठा बांधवांना अंतरवली सराटीमध्ये बोलवलेलं आहे. कारण आधी अगोदर ठरलं होतं की रोज रास्ता रोको आंदोलन, परंतु विद्यार्थ्यांच्या काही परीक्षा असल्यामुळं विद्यार्थ्यांना अडथळा येऊ नये म्हणून ते आम्ही या ठिकाणी थांबवलंय. तीन तारखेला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जिल्हा रास्ता रोको हे पण होणार आहे. आणि आता उद्या अंतरवल्ली सराटीमध्ये जाऊन जो मराठा समाजाने मनोजदादा जरांगे पाटील जो निर्णय घेतील त्याप्रमाणे आम्ही या ठिकाणी त्यांच्या सूचनेचं पालन करणार आहोत.
तर ही परिस्थिती लातूरची आहे. लातूरमध्ये डिझेल ओतून घेण्याचा मराठा आंदोलकाचा प्रयत्न झालेला आहे आणि पुढची दिशा ही तीन तारखेला ठरणार आहे आणि आज संध्याकाळी धरणे आंदोलन या ठिकाणी असणार आहे, अशी सूचना या ठिकाणी मराठा आंदोलकाकडून आम्हाला मिळालेली आहे. आपण पाहताय लातूर नेता न्यूज चॅनलचं हे फेसबुक पेज आणि यूट्यूब चॅनल. छायाचित्रकार बबन सुळेसोबत मी नेताजी जाधव. चालू घडामोडी व लाईव्ह कार्यक्रम पाहण्यासाठी आत्ताच लातूर नेता न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला ऑन करा. आमचा हा व्हिडिओ फेसबुकला पाहत असाल तर आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.